सूचनेचं पालन करून एक मिटिंग त्या ठिकाणी आपण लावून तुम्हाला त्या मध्ये घेऊन जे काही व्यवस्थित करायचंय जागतिक लेवलचे बुद्धिमान आपण त्या ठिकाणी करू माझी विनंती आहे या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी आपल्याला एवढ्या मोठ्या मताधिकारी त्या ठिकाणी आपल्याला निवडून दिले लोकाचा प्रतिनिधी म्हणून माझी विनंती आहे की आपण उपोषण सोडावं आणि ह्या आठ दहा दिवसाच्या आत तुमच्या उपस्थितीमध्ये एक बैठक लावून सगळ्याला बोलवून घेऊन जो कोणी त्याच्यामध्ये कुत्राही काम केला असेल मग अधिकारी असतील ठेकेदार असतील किंवा अन्य काही असतील त्याच्यावर सुद्धा आपण कारवाई करण्यासंदर्भात आपण सूचना देऊ धन्यवाद आज या ठिकाणी उदगीरचे लाडके आमदार या ठिकाणी आलेत त्यांना आमची विनंती आहे भ्रष्टाचार कुणा ठिकाणी हो पण होत देवा सगळ्या ठिकाणी भ्रष्टाचार होऊ नये आम्ही विनंती आमची आहे जो कोण ठेकेदार अधिकाऱ्याची कारवाई करायचं का आश्वासन त्यांनी दिलं ते प्रवास स्थळ आहे तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे प्रवास निधी आणलात अनेक ठिकाणी निधी आणलात मात्र ती व्यवस्थित विल्हेवाट लावणाऱ्या काम त्या विविध अधिकाऱ्यांचं आणि ठेकेदाराचं असतं त्यांना तुम्ही तंबी दिलात आमच्या मागण्या मान्य करायचं आश्वासन दिल्यामुळं तूर्त हे आमदार साहेबांच्या विनंतीला मान्य देऊन तूर्त आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत यावर न्याय नाही मिळाल्यास आमदार साहेबांनी न्याय नाही दिल्यास आम्हाला ना मुंबईला उपोषण करावं लागेल त्या ठिकाणी सुद्धा आमदार साहेब येतील मुख्यमंत्री साहेबांनी समोर उपोषण करू पण आपण न्याय देण्याचं काम करायला आश्वास मिळत त्यांच्या आश्वासाला मान ठेवून आज रोजीचा महाग येत आहोत मी आणि पवार मानसिक उपस्थितीमध्ये महाग येत आहोत जाहीर करतो जय भीम जय जय हिंद सविराज आदरणीय संजय कुमार आणि संघटक मानसिंग पवार यांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी उपोषण सोडण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि समस्त या अभियानाच्या मार्फत सर्व जनतेला सांगतो की कुठेही क्वालिटीच काम झालं पाहिजे चुकीचं काम जो माणूस कुणी करेल जो कॉन्ट्रॅक्टर करेल जो अधिकारी करेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल राज्य शासनाच्या वतीने तिकडाला कडक कारवाई करण्यात येईल आणि मी चुकीच्या कामाला कधीही आतापर्यंत पाठीशी घातलो नाही आणि भविष्यात सुद्धा त्या ठिकाणी घालणार नाही General